कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणाऱ्या एका अनोख्या स्पर्धेची बातमी आहे. भरणे येथील नवभारत हायस्कूलमध्ये नुकतीच एक भव्य किल्ले प्रतिकृती स्पर्धा उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी आपल्या सृजनशीलतेतून महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक असलेले गडकिल्ले जिवंत केले. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी केवळ किल्ले बनवले नाहीत, तर जागतिक वारसा स्थळांच्या यादीतील विविध किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारत आपल्या ऐतिहासिक ज्ञानाचं दर्शन घडवलं. प्रत्येक प्रतिकृतीमधून विद्यार्थ्यांची कल्पकता आणि इतिहासाप्रती असलेली श्रद्धा स्पष्ट दिसत होती. गडकिल्लेप्रेमी आणि इतिहास अभ्यासक डॉक्टर परेश मळणगावकर तसेच विनय माळी यांनी या आकर्षक प्रतिकृतींचे बारकाईने परीक्षण केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या अद्भुत कलाकृतींचे आणि त्यांच्या प्रयत्नांचे भरभरून कौतुक केले. या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे खजिनदार राजाभाऊ बैकर यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गोवळकर साहेब, काळकाई मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष जगदाळे, भरणे ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. नवभारत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भरणेचे प्राचार्य बोधे सर, उपप्राचार्य शिंदे मॅडम आणि पर्यवेक्षक काळे सर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी प्रेम आणि जागरूकता वाढण्यास मदत झाली.
केंद्रीय शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित नवभारत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भरणे च्या या प्रशस्त प्रांगणामध्ये गेली आठ दिवस या ठिकाणी युनेस्कोच्या यादीतील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत, तर त्याच्यामध्ये आत्ताच त्याचं बारा किल्ल्यांचं नव्याने त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे. हे सर्व साकारण्याचं या ठिकाणी खरोखरच भाग्य मिळालं. विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या जमवल्या, शिक्षकांनी त्यांना मदत केली. सन्माननीय जे आपले पालक आहेत, समित्यांचे अध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा प्रोत्साहन दिलं. खूप छोटी छोटी माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी हे सगळं जमवलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात साकारलेलं आहे. आता त्याचं इन्स्पेक्शन देखील झालेलं आहे. विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्हाला सर्वांनी खूपच मदत.